या महापुराला कारणीभूत असणारा दुसरा एक अडथळा म्हणजे शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून दोन पुलं मोठी होणार आहेत. अजून बारीक बारीक होणार आहेत, पण कोल्हापूरला आणि कोल्हापूर जिल्ह्याला आणि सांगली जिल्ह्याला लाभदायक ठरणारे दोन पुलं शक्तीपीठाच्या माध्यमातून होणार आहेत. एक होणार आहे तो पट्टण कोडोली ते माणगाव, ज्याच्यामुळं पार भोगावती नदीपर्यंत त्या पाण्याचा पूर गेल्याशिवाय राहणार नाही आणि अशी परिस्थिती आहे. एक आपल्याला फक्त पुणे बेंगलोर शहराला किती त्रास व्हायला आपण बघायला लागलोय, तसा अजून एक मोठा पूल पट्टण कोडोली ते माणगाव हा शक्तीपीठाचा होणार आहे आणि त्यानंतर दुसरा पूल होणार आहे तो अण्णा तुम्हाला लाभदायक आहे, तो म्हणजे दानोळी ते सांगलवाडी. या पुलामुळं सांगली जिल्ह्याला त्याचा मोठा फटका आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सुद्धा वारणाकडच्या गावांना मोठा फटका त्या ठिकाणी बसणार आहे. हे जे शक्तीपीठ आहे हे शक्तीपीठ खरोखरच आवश्यक आहे का, तर काहीच गरज नाही, पण तरी सुद्धा सरकार अगदी दमन नीती करून म्हणजे जबरदस्ती करून, काल मी धाराशिवला होतो, जवळजवळ 2-3 पोलीस गाड्या मोठ्या गाडीच्या गाड्या घेऊन त्या ठिकाणी अधिकारी सर्वे करायला आलेले होते, पण तिथल्या शेतकऱ्यांनी त्यांना अक्षरशः पळवून लावलेला आहे. लातूरला तीच परिस्थिती आहे, सोलापूरला तीच परिस्थिती आहे, परभणीला तीच परिस्थिती आहे, यवतमाळपर्यंत लोकांचा विरोध आहे. असं जाणवलं भासवलं जात आहे की केवळ कोल्हापूर जिल्ह्यामध्येच विरोध आहे असं काही नाही आहे. व संपूर्ण 12च्या 12 जिल्ह्यामध्ये या शक्तीपीठाला विरोध आहे आणि लोकांचा त्या विरोध असल्यामुळे तिथं सर्वे होत नाही. मला काल धाराशिवला तर असं सांगितलं गेलं, दररोज मुख्यमंत्री कार्यालयातून फोन लावून तुम्ही किती करणार, कधी सर्वे करणार, असं प्रेशर प्रशासनावर आणून हे सर्व सर्वे करणार. आणि म्हणून या सगळ्याला एक सरकारला उत्तर, कारण मुख्यमंत्री सातत्यानं सांगतायत की काही विरोध आहे असं काही नाही आहे. जर काही लोकांचा विरोध असता आणि विरोधकांचाच विरोध असता तर मग शक्तीपीठ महामार्ग होऊ नये म्हणून राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या आमदारांनी पत्र का दिली, Shiv Sena शिंदे गटाच्या आमदारांनी पत्र का दिली आणि भारतीय जनता सुद्धा पत्र दिले, सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ यांनी सुद्धा पत्र दिले आहेत.
सुधीर
मग ते त्यांनी भाजप सोडला का?
हा प्रश्न राजकीय नाही आहे, हा मुद्दा राजकीय नाही आहे. जनमताच्या रेट्यामुळे लोकप्रतिनिधींची भूमिका आहे आणि त्याचबरोबर जनतेची सुद्धा भूमिका आहे. हा शक्तिपीठ महामार्ग नको का? कालच मी सोशल मीडियावर नॅशनल हायवे अथॉरिटीचं एक ट्विट वाचलं. पुणे ते बेंगलोर हा ग्रीन कॉरिडॉर व्हायला लागलेला आहे. त्याचा 700 किलोमीटरचा 8 पदरी रस्त्याचा खर्च आहे 50,000 कोटी. नॅशनल हायवेचं ट्विट आहे ना काय, 50,000 कोटी 8 पदरी 700 किलोमीटरचा आहे. आणि मग 800 किलोमीटरला 86,000 कोटी कसं काय? म्हणजे एका किलोमीटर मध्ये जर काढलं तर यांचं होतं 71 कोटी रुपये आणि यांचं होतं 107 कोटी रुपये. इथंच सगळं मर्म दडलेलं आहे. आणि त्यामुळं शक्तिपीठ महामार्गाला केवळ शेतकऱ्यांचा विरोध, टोल भरणार आहे त्यांचा सुद्धा विरोध आहे हे दाखवण्यासाठी काल आम्ही 12च्या 12 जिल्ह्यातल्या प्रतिनिधींच्या बरोबर समन्वय समितीची बैठक ऑनलाईन घेतली आणि असा निर्णय घेतलेला आहे की 1 जुलैला शेतकरी दिन साजरा केला जातोय. या दिवशी शेतकरी 12च्या 12 जिल्ह्यातले शेतकरी रस्त्यावर उतरून चक्काजाम करून सरकारला आपली नाराजी व्यक्त करणार आहेत आणि आमच्यावर जर का जबरदस्ती कराल तर आम्ही असा इशारा सुद्धा या चक्काजाम मधून द्यायचा आहे. तेव्हा या 1 जुलैच्या चक्काजाम मध्ये सहभागी व्हावं. तो कुठं कुठं करायचा आहे तो आम्ही मला वाटतं की कुठं करायचा आहे तो तुम्ही हा बंटी पाटील साहेब सांगतील. जे आपल्या जिल्ह्यामध्ये एकाच ठिकाणी करायचं आहे, सांगली जिल्ह्यामध्ये कुठं करायचं तो सांगली जिल्ह्यातल्या प्रतिनिधींच्यावर चर्चा करून आम्ही ठरवू, तोही करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाटबंधारे विभागावर आंदोलन करायचं आहे अलमट्टीच्या संदर्भामध्ये किंवा महापुराबद्दल, त्याबद्दल सुद्धा आता बंटी पाटील साहेबांनी सांगावं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.